आयुक्त सत्यम गांधी यांना माहिती अधिकार कायद्याचे पुस्तक भेट देणार सांगली मिरजानी कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडून माहिती अधिकार कायद्याला हरताळ फासण्याचे काम होत आहे असा आरोप मागील जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष तानाजी रुईकर यांनी केला सांगली मिरजानी कुपवाड महानगरपालिकेचे वादग्रस्त आणि लाचखोरीचे आरोप असलेले मागील आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील बांधकाम परवानगी आणि परिपूर्ती संदर्भातील माहिती घेण्यासाठी तानाजी रुईकर यांनी माहिती अधिकार कायद्याप्रमाणे महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडे अर्ज केला होता तो अर्ज आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी सध्याच्या आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे प्रलंबित आहे या संदर्भात पाठपुरावा करण्यासाठी अर्जदार रुईकर हे आयुक्त सत्यम गांधी यांना संपर्क साधून त्यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावर माहिती देण्याबाबत विनंती देखील केली होती त्यावेळी विनंतीला कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे अर्जदार रुईकर हे स्वतः भेटून माहिती देण्याची विनंती करून देखील आयुक्त सत्यम गांधी हे माहिती देण्याच्या मानसिकतेत नसल्यामुळे अर्जदार तानाजी रुईकर यांनी वादग्रस्त आणि भ्रष्ट अधिकारी शुभम गुप्ता आणि सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांचे काय संबंध आहेत का अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या कार्यकाळातील माहिती देण्याचे सध्याचे आयुक्त सत्यम गांधी का टाळत आहेत त्यांच्यावर काही राजकीय दबाव आहे का असा आरोप अर्जदारांकडून करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे कायद्याप्रमाणे माहिती न मिळाल्यास जाणीवपूर्वक माहिती देण्याचे टाळल्या कारणाने सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांची देखील चौकशी करून त्यांना देखील या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणी करण्यात येणार असल्याचे तानाजी रुईकर यांनी सांगितले आहे तसेच माहिती अधिकार कायद्याची पायमल्ली होत असेल तर जिल्ह्यातील सर्व माहिती अधिकार कार्यकर्ते गोळा करून तीव्र आंदोलन करत करणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला यावेळी आर्किटेक्ट डॉक्टर रवींद्र चव्हाण राजू आईवळे अमित शिंदे उपस्थित होते सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे वादग्रस्त ठरलेले मागील आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील बांधकाम परमिशन आणि कंप्लिशन संदर्भात जी माहिती माहिती दे कायद्याप्रमाणे देणं बंधनकारक आहे अशी माहिती मागवली असताना देखील नगररचना विभागाने आत्ताचे जे, जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांच्याकडे तो अर्ग अर्ज वर्ग करून जवळजवळ तीस दिवसापेक्षाही जास्त दिवस झालेत तरी देखील सत्यम गांधी यांनी या अर्जाचं कोणत्याही प्रकारचं उत्तर किंवा अर्ज कोणत्याही प्रकारची माहिती आजपर्यंत अर्जदाराला दिलेलं म्हणजे मला दिलेलं नाही आहे सत्यम गांधी यांना जाणीवपूर्वक या अर्जाचा या किंवा या अर्जाला माहिती देण्याचं टाळायचं आहे काय सत्यम गांधी आणि शुभम गुप्ता यांचे काही लागेबंदी आहेत का शुभम गुप्ता यांना पाठीशी घालून त्यांचा भ्रष्ट कारभार उघडा होऊ नये म्हणून आत्ताचे आयुक्त सत्यम गांधी हे ही माहिती देण्याचं टाळत आहेत का माहिती अधिकार कायद्याप्रमाणे तीस दिवसात माहिती देणं बंधनकारक असताना आय एस अधिकारी जो आत्ताचे आयुक्त शु शुभम सत्यम गांधी आहेत त्यांना कायदा माहिती अधिकार कायदा माहिती नाही आहे का माहिती नसेल तर आम्ही त्यांना माहिती अधिकार कायद्याचं पुस्तक भेट म्हणून देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये वेळेत जर माहिती यांनी नाही दिली तर जाणीवपूर्वक स शुभम गुप्ता यांच्या कार भ्रष्ट कारभाराचा उघड उगड़, उघडा होईल म्हणून तुम्ही माहिती लपवत आहे म्हणून त्या केसमध्ये तुम तुम्हाला देखील सहआरोपी करा म्हणजे आत्ताचे जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांना देखील सहआरोपी करा म्हणून आम्ही ए सी बीकडे आणि ग्लासलोत्पत विभागाकडं मागणी करणार आहोत आणि तरीदेखील जर सत्यम गांधी हे माहिती देण्यास टाळाटाळ करत असतील तर सांगली जिल्ह्यातील सर्व माहिती अधिकार काय कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र करून जन जनआंदोलन छेडू याची दक्षता आणि पूर्व सर्वस्वी जबाबदारी ही आत्ताचे जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांची राहील असा इशारा आपल्या मा माध्यमातून मी आज देत आहे